नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. काही करून सोमवारी झोपण्यापूर्वी स्वामींच्या फोटोला स्पर्श करा आणि चमत्कार पहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्या तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे प्रिय आत्मा, काही दिवसांपासून देव तुमच्याशी कनेक्ट होऊ इच्छित आहे. तुम्ही चुकून हा संदेश आज टाळू नका काहीतरी, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातले ते आशीर्वाद गमावू शकता जे देव तुम्हाला देऊ इच्छित आहे. म्हणून कृपया 5 मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐका अशी विनंती आहे. माझ्या मुला, आता ते वेळ आली आहे जेव्हा मला तुला तुझ्या उपायांबद्दल सांगायचे आहे, परंतु त्यासाठी तुला मी काय सांगतोय ते लक्ष देऊन ऐकावे लागेल. मी तुला आतापर्यंत तुझ्या आयुष्यात खूप संधी समोर आणल्या, पण अजूनही तुला हेच कळालं नाही की कुठल्या संधीने तू पुढे जाऊ शकतोस. तू प्रत्येक संधीकडे दुर्लक्ष केलेस. तुझ्याकडून होणार नाही म्हणून तू आधीच घाबरलास. माझ्या मुला, तुला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. जीवनात जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि आता जे काही होत आहे ते चांगल्यासाठीच होणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की जर तुम्ही आज चुकीच्या मार्गावर चालत असाल तर तुमच्यासाठी चांगुलपणाचा मार्ग आहे. उलट त्या चुकीच्या वाटेने पुढे जात राहिल्यास तुमचे आयुष्य बिघडेल आणि तुम्ही आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाही. तुमचा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये God is a great type करा. तुला हजारो संधी दिल्या, पण आजपर्यंत तुला समजले नाही की तुझ्या आयुष्यात पुढे कसं जाणार आहे. माझ्या मुला, आज मी तुला एक काही गोष्ट करण्यास सांगणार आहे. त्यासाठी मी तुला निवडले आहे जेणेकरून तुझे जीवन चांगले होईल. आता सर्वात प्रथम तुला जे करायचे आहे ते म्हणजे आयुष्यातील प्रत्येक काम करण्यापूर्वी विचार करावा आणि चांगले वाईट परिणाम म्हणून जाणून घेऊन त्या कार्याला पुढे जावे, जेणेकरून तुमच्या जीवनात आनंद येऊ शकेल. दुसरे कार्य तुला करायचे आहे ते म्हणजे तुला तुझ्या आतून ज्या गोष्टी काढून टाकाव्या लागतील त्या तुला तुझ्या आयुष्यातून आळशीपणा, वाईटपणा घेऊन जातात. अशा गोष्टी फक्त तुमचे आयुष्य खराब करतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या दारूच्या नशेत असाल, लोकांसोबत बसला तर एक दिवस तुम्हालाही दारूचे व्यसन नक्कीच लागेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमचा वेळ वाईट लोकांसोबत घालवाल तर तुम्हाला वाईट आकडे येऊन जातील. माझ्या मुला, तुला कसे जीवन जगायचे आहे ते तुमच्या हातात आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे दैनंदिन जीवन बदलणे आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात अधिक वेळ देईल. तुमचा योग्य वापर करण्यासाठी तुम्हाला वेळ समजून घ्यावा लागेल. वेळ कोणासाठी थांबत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर तुम्ही सकाळी सर्वात आधी लवकर उठून सगळे कामं पूर्ण करा जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. चौथी पायरी म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही बदलू शकत नाही. माझ्या मुला, तुझा विश्वास तुला तुझ्या आयुष्यात पुढे घेऊन जातो आणि तुझी अंधश्रद्धा तुला आयुष्यात मागे ठेवून जाते.
जर तुम्ही इतरांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवण्यास सुरुवात केली तर ती केवळ अंधश्रद्धा असेल, कारण जोपर्यंत तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तोपर्यंत तुम्ही कोणतेही काम नीट करू शकणार नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. जर एखाद्या कमकुवत व्यक्तीला विश्वास असेल की तो सर्वात मोठे कार्य देखील पूर्ण करू शकतो, तर काही काळानंतर त्यांच्या विश्वासाच्या बळावर त्याला इतके बळ मिळते की तो कोणतेही काम क्षणात करू शकतो. माझ्या मुलांनो, श्रुतीची शक्ती माणसाला बरी करू शकते. जसे तुम्ही आजारी असताना डॉक्टरकडे जाता तेव्हा तो तुम्हाला औषध देतो आणि त्या औषधावर विश्वास ठेवल्याने तुम्ही बरे असतात. हे तुमची श्रद्धा आहे. तुम्हाला बरे करणारी शक्ती सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रार्थना करता आणि त्या सर्व प्रार्थना स्वीकारल्या आहेत. आतापर्यंत तुम्ही ज्या वेळेची वाट पाहिली ती वेळ आली आहे. आता तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. ज्यांनी तुमचे वाईट केले आहे त्यांच्या कर्माचे फळ मिळू शकेल. तुमचा वाईट काळ आता संपल्याचे हे लक्षण आहे. आता अशी वेळ आली आहे जेव्हा तुमच्या आयुष्यात फक्त आनंद आनंदी आनंद आहे. फक्त भक्त तुझ्या कधीही निराश होऊ नकोस. सर्व संकटातून बाहेर काढण्यासाठी मी तुला आनंदही नक्कीच देईल. जर तुमचे काम नेहमीच चांगले असेल तर तुम्हाला त्यांचे चांगले फळ नक्कीच मिळेल. तुमचे जे काही वाईट झाले ते तुमच्या मागील जन्मात केलेल्या वाईट कर्माचा हिशोब होता, पण आता तुमच्या चांगल्या कर्माचा हिशोब तुम्हाला खूप आनंद देईल, एवढे की तुम्ही सांभाळू शकणार नाही. हाच तुझा आशीर्वाद. धन्यवाद मित्रांनो. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.